आता काय आम्हाला, आम्ही कधी असं फोनच करत नव्हतो, म्हणजे व्हायरल हो.
नाही, पण आम्हाला तुमचं
ऐका ना, आम्ही साहेब, आम्ही
फोन नंबर घेतला ना, आम्हाला किती भारी वाटायला लागले. आम्ही काय सामान्य गोष्टीत आमच्या, पण आम्हाला भारी वाटायला हो.
मी रोज कमीत कमी 300 ते 500 फोन करतो.
हो, तुमचं रोज व्हिडिओ बघतोय, व्हायरल बघतोय मी सगळं, पण तुम्ही असल्या परिस्थितीत डोसा देत नाही.
पण
काम असे टाकले, पण ही लोक व्हायरल आता उद्याच काम करतात हो.
मग मी कधीच असं व्हायरल केलं नाही. ते रोज इथं बसायचं कोणी पण, मी काम करताना 300 ते 500 फोन होत्यात. <clears throat> Ration card असेल, नळाला पाणी आला असेल, हं?
टाकली मूड लागायचं तुमचं अंधारात काम असते ती.
आता म्हणून म्हणलं नळाला पाणी आलं नाही, कचरा कुंडीची गाडी आली नाही, कोणाचं ऍडमिशनचा विषय आहे, कोणाचं दवाखान्याच्या बिलाचं कमी करण्याचा विषय आहे, महात्मा ज्योतिराव फुले योजनेतनं काही जणांचं काम करून देतो, आयुष्यमानमधनं करून देतो, काही विश्वकर्मामधनं प्रकरण करून देतो.
लोकांना कळत नाही. आपण छत्रपती ऐका की.
नाही नाही, ऐका ना, आता विश्वकर्मामधनं काय प्रकरण करून देतो, मुद्रामधनं प्रकरण करून देतो, डीसीसीतनं करून देतो, अण्णासाहेब पाटील महामंडळातनं प्रकरण करून देतो, मराठा समाजाचे दाखले काढून दिले कुणबीचे सगळे, बाकी आता 10% आरक्षणाचे दाखले काढून दिले, 17,000 दाखले पहिले पण काढून दिले होते. आता मग
तुमचा अनुभव माझा.
हा.
मी मुद्दाम म्हणून तुम्हाला जाणून बुजून फोन लावलाय.
नाही नाही, म्हणूनच आता मला पण आनंद वाटायला लागला. आता कसं आहे काम, आता आम्ही 2,500 कोटीचा निधी आणून काम केलं. तुमच्या इकडला ते बाबा 1 कोटी रुपयाचा सुद्धा निधी आणला नाही तर त्या फोनवरच व्हायरल व्हायला लागलाय.
नाही नाही, उद्या पण आम्ही
आता त्या वावटळी ती कचरा कसा उडतोय भर, तसलं त्याचं काम चालू झालंय.
हो, तुमच्यासारखा भाऊ जर असेल त्याच्या मागे आम्ही 100% आमचं घरभर तुमच्या मागे आहे.
होय की राव, मी नवीन 9 सबस्टेशन केले, 500 ट्रान्सफॉर्मर बसवले इथं. आणखीन मी 909 सबस्टेशनची क्षमता वाढवायला लागलो, चार नवीन सबस्टेशन करायला लागलो. आता आणखीन चार सबस्टेशन करून दिले. आमची तर आता जर माणूस आला तर त्याला संध्याकाळपर्यंत डीपी देतो आम्ही बदलून.
मला बाकी तर काही नाही भाऊ, तरी बी आम्ही इथं आम्ही मुद्दाम तिकडून फोन लावला तुम्हाला, मग काय करता म्हणलं परत दिवशी घेतला तुम्ही.
होय. होय की, माझ्या 19 पासून आमदार झाल्यापासून मी 422 कोटी रुपयाचा शेतकऱ्याला ती मदतीचा विषय, अतिवृष्टी, पीक विमा, नुकसान भरपाई 422 कोटी मंजूर केली. त्यातले आता फक्त 62 कोटी रुपये द्यायचे राहिलेत. सगळे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवलेत.
कॉल माझा रेकॉर्डिंग करताय, मी तुम्हाला फोन व्हॉट्सअप करतो.
हा.
फेसबुकवर करतो तुमचा कॉल मी.
काय झालं?
फेसबुकवर व्हायरल करतो तुमचा रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
अरे बापरे, रेकॉर्डिंग आहे काय?
मग तुम्हाला इतकं नवल वाटतं तुमचं कोणते वाटायला.
मी आता ही पहिला माझ्या आयुष्यातला पहिला फोन रेकॉर्डिंग होईल बघा.
मी मुद्दाम तुमचा फोन लावलाय, मला काय
आता मला तर काय असला नाद नव्हता, आता तुम्हीच नाद लावा लागला मला तर. रेकॉर्डिंग लावा तर लावा.
काम जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हे लोक नुसतं ज्या काही टायमिंग देऊन लोकांच्या परत कौतुक करतात आणि तुम्ही एवढं केलं, तुमचं काम नाही का कौतुक करायचं आपल्या लोकांचं?
तुम्ही 700 कोटीचं आमचं पाण्याचं काम केलं. आमच्या शेती 12,500 हेक्टर आमची जमीन भिजणार आहे एका वर्षाच्या आत. 37 साठवण तलाव आणली, 35 साठवण तलावाची कामं चालू झाली. काय साठवण तलावामध्ये पाणी साचलं आमच्या. आमच्या नगरपालिकेला एका टोल्यात 296 कोटीची योजना आली, तिचं काम चालू आहे. रस्ते येऊन बघा आमचे चकाचक कसले ते.
खासदार आमदार असतात तर राजभाऊ सारखा तुम्हाला चॅलेंज नाही. त्या दिवशी तुम्हाला अभिमान पावला शेअर करा तुमच्या मी होतो ना तिथं.
तुम्ही ऐका ना, तुम्ही रस्त्यावर एक चक्कर मारून जावा बार्शीतल्या, कसे रस्ते दिसतात बघा तुम्ही.
माझी तिकडून बाकी आम्ही येतो, एक नंबर रस्ते सगळं तुमच्याकडे.
या या, बघून जावा, बघून जावा सगळं हा?
नाही भाऊ.
चाल चाल, हा.
हो, तुमचा आभार आहे.
हो हो हो.